सुमारे दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आमच्या घरी देवीची मूर्ती आणून तिची पूजा केली जात असे. दरवर्षीप्रमाणे नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने सुरू होता. अचानक आईला स्वप्नात माता वैष्णवी देवी दिसली. त्याच दिवशी घरात सर्वांची तब्येत बिघडली. प्रत्येकाला काही ना काही त्रास होऊ लागला. माझ्या आईने माता दुर्गा देवीच्या प्रतिमेसमोर हात जोडून विनंती केली, लवकरात लवकर सर्वांना बरं कर, त्यांची तब्येत बरी होऊ दे, मी तुझं जम्मूला येऊन दर्शन घेईन. जणू माता वैष्णव देवी आम्हा सर्वांना बोलवत होती. म्हणतात ना, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है. ती बोलल्याप्रमाणे सर्व दुसऱ्या दिवशीपर्यंत बरे झाले. नवरात्र उत्सव आता संपत आलेला. मात्र आईला स्वतःचं बोलणं लक्षात होतं. तिने सर्वांना घेऊन सर्व हकीकत सांगितली. सर्वांनी ठरवलं की माता वैष्णव देवीच्या दर्शनाला जायचं. मात्र मध्ये मध्ये येणाऱ्या अडचणींना न जुमानता आईने बोलल्याप्रमाणे माता दुर्गा स्वरूप माता वैष्णवदेवीचं दर्शन घेतलं. दर्शनावरून आल्यावर माझे भाऊजी म्हणजेच माझ्या ताईचे मिस्टर मनातून देवीकडे काहीतरी मागून आले होते, ज्याची कल्पना कोणालाच नव्हती. जेव्हा आम्ही सर्व पुन्हा घरी आलो तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितले की त्यांनी देवीकडे जे त्यांच्या घरात नाहीये ते कन्यारत्न मागितले होते. त्यांच्या लग्नाला फार वर्ष झाली नव्हती, पण त्यांच्या घरात सर्व मुलगे असल्यामुळे त्यांना घरात एक छोटीशी चिमुकली हवी होती. त्यांच्या मोठ्या भावाला सुद्धा मुलगाच झाला होता, म्हणून त्यांच्या सर्व घरात आता मुलीसाठी उत्सुकता सुरू झाली होती. काही महिन्यांनी ताईला दिवस गेल्याचं समजलं. सर्व खूपच आनंदी होते आणि आता मुलगा हो अथवा मुलगी, पण सर्व व्यवस्थित आणि सुखरूप होऊ दे अशी इच्छा सर्वांची होती. मात्र नवसाप्रमाणे आमच्या घरात चिमुकलीच्या पाऊलखुणा उमटल्या. आता ती दीड वर्षाची आहे आणि लवकर तिला घेऊन माता वैष्णवी देवीचं दर्शन घ्यायला आम्ही पुन्हा जाणार आहोत. तर मातेच्या मनात काय आहे हे कोणालाच कळत नाही, पण ती तिच्या सर्व हौशी आपल्या भक्तांकडून करून घेते आणि स्वतःच्या कृपेचा वरद हस्त नेहमीच आपल्या भक्तांवर ठेवत असते. तर तुम्हा सर्वांना ही स्टोरी कशी वाटली ही नक्की कमेंटद्वारे मला कळवा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय माता दी.